इवल्याशा पावलांनी जी घरदार सजवी, लक्ष्मीच्या पावलांनी येऊन घरात समृद्धी रुजवी, अशा परीचे येणे प्रत्येक घरात व्हावे, जिच्या येण्याने आयुष्य सुंदर होऊन जावे. या उक्तीप्रमाणे गोल्डन पार्क तपोवन पंचवटी येथील मोयल कुटुंबात अशाच एका इवल्याशा परीचे आगमन होताच संपूर्ण मोयल, डिडवाणी, उटवाल आणि मकवाना परिवारात आनंद उत्सव साजरा करण्यात आला. 48 वर्षानंतर मोयल परिवारात जन्माला आलेल्या परीमुळे संपूर्ण परिवार अतिशय आनंदात आणि उत्साहात ढोल ताशाच्या गजरात फुगे हवेत सोडून स्वागत करण्यात आले. यावेळी नव्याने जन्माला आलेल्या या परीची यथोचित स्वागत सत्कार करण्यात येऊन तिच्या पावलांचे घरात स्वागत करण्यात आले. हा आनंद उत्सव साजरा करीत असताना कैलास डिडवाणी यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
आमच्या घरामध्ये आज फार मोठा आनंदाचा क्षण आहे. आमचे बंधू राजेश मोयल यांना मुलं झाले, मुलं आहेत, त्याच्यामुळे त्यांना मुलीची फार आस होती.
आजोबा झाले.
तर त्यांच्या घरामध्ये आज त्यांच्या सुनेला कन्यारत्न प्राप्त झाल्यामुळे आता त्यांचं आगमन होणार आहे. तर त्याच्या आमची स्वागताकरता आम्ही एकदम जय्यत जय्यत तयारी केलेली आहे. आणि कन्यारत्न आजच्या काळात कन्यारत्न प्राप्त होणं म्हणजे हा खूप आनंदाचा क्षण आहे. कारण की प्रत्येकाच्या घरामध्ये एक कन्या हवीच, त्याच्याशिवाय त्या आयुष्याला काही अर्थच नाही असं तरी मला वाटतं.
ओजस मोयल यांनीही या कार्यक्रमात शुभेच्छा दिल्या.
आतापर्यंत घरात सगळ्यात लहान मीच होतो. आता माझ्यापेक्षा लहान कोणीतरी एक मेंबर आले, मला त्याचा खूप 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 जास्त आनंद आहे आणि मी त्यासाठी सगळं काही करणार आहे पुढे.
तिची हर एक छोटी छोटी जिदपासून तर ती जे काही तिला लागेल ते सगळं म्हणजे एका तिच्या तोंडातून निघालं का दुसऱ्या मिनिटाला तिला देणार आहे मी.
राजेश रतनलाल मोयल यांनी या कार्यक्रमाची माहिती देत आपला आनंद व्यक्त केला.
आयुष्यामध्ये आज मला पैन हरून सुद्धा मजा वाटते, कारण ज्याप्रमाणे माझ्या मिसेसची आणि माझी पैन लागली होती, कारण आता माझे वडील मरून 8-9 महिने झाले, त्याच वेळेस आम्हाला गुड न्यूज कळाली होती. तर मी म्हटलं होतं मुलगाच होईल, मिसेस म्हणे मुलगी होईल, म्हटलं नाही मुलगाच होईल. तिने आणि आमची 5,000 रुपयाची पैन लागली होती आणि ती पैन हारून मला खूप आनंद झाला आहे, कारण माझ्या फॅमिलीमध्ये 48 वर्षानंतर कन्यारत्न ती आल्यानंतर मला 2 गुड न्यूज मिळाले आहे आणि खूप चांगल्या प्रकारे माझं ज्या दिवशी तिचा जन्म झाला तिच्या दुसऱ्या दिवशीच मला एक चांगली माझी डील झाली, त्यामुळे ते माझ्यासाठी फार लकी आणि खूप लकी आणि खूप आनंद झाला आहे.
आम्हाला पण आमच्या घरात मुलगी झाली म्हणून खूप खूप आनंद झाला आहे.
तेजस मोयल आणि सोनल मोयल या मातापित्यांनी उपस्थितांचे आभार मानत आपला आनंद व्यक्त केला.
सर्वप्रथम तर मला एवढा आनंद होतोय, आमच्या घरी सर्वजण जेव्हा पण हिला भेटायला यायचे सगळे तेच बोलायचे तुला मुलगाच होणार आहे. पण ज्या दिवशी मला ही बातमी कळली का तुला मुलगी झाली आहे, तो क्षण माझ्यासाठी अविस्मरणीय होता आणि मी एवढा आनंदी आहे का जे पण मला भेटतात नाही, आमच्या मारवाडीत म्हण आहे पहिली बेटी धनकी पेटी, आणि ती साक्षात मला ती लाभलेली आहे. पहिल्याच दिवशी मला धनलाभ सुद्धा झालेला होता त्या गोष्टीचा, म्हणून ही माझ्यासाठी खूप लकी आहे. आणि आमच्या घराण्यात अख्ख्या मोयल परिवारामध्ये आफ्टर 48 इयर्स कोणतरी मुलगी जन्माला आली, त्याचा मला खूप अभिमान आहे.
मी खूप भाग्यशाली आहे की मला मुलगी झाली आणि खूप जास्त आनंदी आहे. माझ्या मुलीमुळे मला खूप आनंद झाला आहे आज. खूप खुश आहे मी.
या कार्यक्रमास आजोबा राजेश रतनलाल मोयल, आजी उषा राजेश मोयल, वडील तेजस राजेश मोयल, आई सोनल तेजस मोयल, काका ओजस राजेश मोयल, मोठी नानी कमलाबाई रमेश अपूर्वा, आजोबा कैलास जितमल डिडवानी, आजी गायत्री कैलास डिडवानी, आजोबा प्रकाश जितमल डिडवानी, अनिल शंकरलाल उटवाल, आजी मंगल अनिल उटवाल, अजय मकवाना आणि अक्षय मकवाना यांच्यासह नातेवाईक हितचिंतक उपस्थित होते. NCN news साठी प्रतिनिधी देवीदास पाटील, नाशिक.